नमस्कार स्टुडंट्स, आज आपण काय करणार आहोत तर इयत्ता दहावीचा दुसरा चॅप्टर Quadratic equation हा एकदम सोपा आहे आणि परीक्षेला यावर आधारित गणित येतात. मग तुम्हाला नेमकं Quadratic equation काय आहे हे तुम्हाला एकदम समजलं पाहिजे. जसं की तुम्हाला खडू म्हटलं की खडू कळतंय, पेन म्हटलं की पेन कळतंय, पुस्तक म्हटलं की पुस्तक कळतंय, तसं Quadratic equation म्हटलं की Quadratic equation नेमकं असतंय काय हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याची डेफिनेशन बघूया सर्वात पहिल्यांदा. मग the equation, असं इक्वेशन, इक्वेशन म्हणजे काय रे मित्र? समीकरण. ठीक आहे, समीकरण इन्व्हॉल्विंग म्हणजे समाविष्ट असणे. समीकरणामध्ये वन व्हेरिएबल काय असतंय? इन्व्हॉल्व असते, म्हणजे एक व्हेरिएबल असतं. व्हेरिएबल म्हणजे काय असतं रे? ए ते झेड पर्यंत जे जे अक्षर आहेत, A B C D E F G H I J K L M N, okay, यापैकी एक अक्षर असतंय म्हणजे एक व्हेरिएबल असते. व्हेरिएबलला मराठीमध्ये काय म्हणतात? चल म्हणतात. म्हणजे या इक्वेशन मध्ये एक चल असते. ठीक आहे, आणि and having two as the maximum index. Maximum म्हणजे जास्तीत जास्त. ठीक आहे, मॅक्झिमम म्हणजे काय रे? जास्तीत जास्त. ठीक आहे, म्हणजे मॅक्झिमम इंडेक्स. इंडेक्स म्हणजे काय? घातांक, मोठ्यात मोठा घातांक म्हणजे जास्तीत जास्त घातांक किंवा मोठ्यात मोठा घातांक किती असतोय तर इथं दोन असतोय. म्हणजे फॉर एक्झाम्पल या ठिकाणी बघूया, दोन एक्स स्क्वेअर प्लस सहा एक्स प्लस आठ इक्वल टू शून्य हे एक एक्झाम्पल आहे आणि दुसरं एक एक्झाम्पल आहे सहा एक्स प्लस आठ. या दोन एक्झाम्पलची जर आपण कंपेअर केली तर तुमच्या असं लक्षात आहे की या एक्झाम्पल मध्ये समजा इथं आपण इक्वल टू शून्य लिहिलं. ठीक आहे, आता हे दोन्ही इक्वेशन झाले. आता हे काय आहे? लिनियर इक्वेशन आहे आणि हे काय आहे? Quadratic equation आहे. यामध्ये दोन्हीमध्ये पण एक्स आहे. ठीक आहे, म्हणजे एक व्हेरिएबल आहे, पण यामध्ये एक्सचा जो मॅक्झिमम इंडेक्स आहे तो या ठिकाणी काहीच नाही म्हणजे एक असतो. ठीक आहे, आणि या ठिकाणी दिसतोय दोन दिसतोय तुम्हाला, म्हणजे याचा जो इंडेक्स आहे तो मॅक्झिमम इंडेक्स किती आहे तर दोन आहे. म्हणजेच हे Quadratic equation आहे आणि हे Quadratic equation आहे, म्हणजे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जसं प्रत्येक वस्तू ओळखता येते, जसं की दरवाजा आहे, खिडकी आहे, पेन आहे, पुस्तक आहे, ओळखता येते, तसं लिनियर इक्वेशन आणि Quadratic equation हे नेमकं काय आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे ठीक आहे, म्हणजे या डेफिनेशन वरून तुम्हाला सांगता येईल की नेमकं लिनियर Quadratic equation काय आहे आणि लिनियर इक्वेशन काय आहे. लिनियर इक्वेशन आपल्याला नाही आहे, नववीला आहे, पण Quadratic equation काय आहे, ज्याचा इंडेक्स दोन आहे आणि ज्यामध्ये एक चल आहे, अशा समीकरणाला काय म्हणायचं तर Quadratic equation. ठीक आहे, हे तुम्हाला मला वाटतं चांगल्या प्रकारे समजलेलं असेल. ठीक आहे, आता आपण ही डेफिनेशन बसून घेऊया आणि इथं जनरल फॉर्म दिला बघा. जनरल फॉर्म म्हणजे बघा इथं दिले आपण a x square plus b x plus c equal to शून्य, हा आहे Quadratic इक्वेशनचा जनरल फॉर्म. जनरल फॉर्म म्हणजे हे असतंय असं, ठीक आहे. म्हणजे जसं की आता बघा, एखादा व्यक्ती आहे, एखादा व्यक्ती जर माणूस म्हटलं की त्याला दोन हात असतात, दोन पाय असतात, एक डोकं, दोन डोळे, ठीक आहे. अशा प्रकारचं स्ट्रक्चर असतंय. तसं ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं स्ट्रक्चर काय असतंय? एक्सचा square plus b x plus c equal to शून्य. जर तुम्ही मांजर म्हणला तर मांजरचं स्ट्रक्चर तुम्हाला माहिती आहे, जर कुत्रा म्हणला तर कुत्र्याचं स्ट्रक्चर तुम्हाला माहिती आहे. तसंच क्वाड्रॅटिक इक्वेशन स्ट्रक्चर म्हटलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की a x square plus b x plus c equal to शून्य. म्हणजे हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे नेमकं याचं स्ट्रक्चर असते कसं. तर या ठिकाणी तुम्हाला तीन चार गोष्टी दिसतात, जसं की बरोबर चिन्ह आहे म्हणजे इक्वेशन आहे, त्याचबरोबर ए दिसतंय, बी दिसतंय, सी दिसतंय. आता ए, बी आणि सी हे काय आहेत रे मित्रांनो? तर हे आहेत रिअल नंबर. या ठिकाणी लिहिले बघा, A B C equal to real number, ठीक आहे. हे दोन्ही रिअल नंबर आहेत. तर रिअल नंबरला मराठीमध्ये म्हणतात वास्तव संख्या. वास्तव संख्या हा संख्यांचा एवढा मोठा ग्रुप मोठा ग्रुप आहे. त्यामध्ये कोण कोण येत आहे? नॅचरल नंबर येतात, होल नंबर येतात, इंटिजर येत आहे, रॅशनल नंबर येत आहे, इरॅशनल नंबर येत आहे. म्हणजे हे सगळ्यांचा संच या रिअल नंबर मध्ये येत आहे. आणि या ठिकाणी ए बी सी च्या ठिकाणी कोणता तरी एक रिअल नंबर असतो, ठीक आहे. याचा अर्थ असा झाला. आणि a not equal to zero म्हणजे ए च्या जागेवर इथं कधीच कधीच म्हणजे नेव्हर कधीच झिरो नसते. म्हणजे ए च्या ठिकाणी कधीच झिरो नसते. ए च्या ठिकाणी मग दुसरा अंक असू शकतोय, मायनस मायनस असू शकतोय, प्लस असू शकतोय, फक्त झिरो नसणार आहे, ठीक आहे. मग लक्षात ठेवा, ए च्या ठिकाणी कधीच झिरो नसणार आहे. दुसरा अंक असू शकतोय, अपूर्णांकातला अंक असू शकतोय, पॉईंट मधला अंक असू शकतोय, फक्त झिरो नसणार आहे. आणि एरवी मग बी च्या ठिकाणी शून्य असू शकतंय, चालतंय. सी च्या ठिकाणी शून्य असलं तरी चालतंय. या ठिकाणी तुम्ही एक बघा, साधं एक एक्झाम्पल घेऊया आपण, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल जसं की आता आपण असं लिहिलं शून्य एक्स चा वर्ग प्लस आठ x plus nine equal to शून्य. समजा हे इक्वेशन लिहिलं, या ठिकाणी मी काय केलंय, याचा म्हणजे एक्स वर्गचा सहगुणक, सहगुणकाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मित्र? कॉफिशियंट, ठीक आहे. कॉफिशियंट मीन्स सहगुणक. मग हा जो एक्स वर्ग आहे त्याचा सहगुणक शून्य आहे, एक्सचा सहगुणक आठ आहे आणि हा अंक आहे. मग हा झाला ए, ठीक आहे, हा झाला ए आणि हा झाला बी आणि हा झाला सी. मग ए च्या ठिकाणी इथं झिरो आहे, मग झिरो जर लिहिला आपण तर ह्या सगळ्या टर्मची व्हॅल्यू झिरो होणार. म्हणजे झिरो जर झाली याची व्हॅल्यू तर मग फक्त आपण असं लिहिणार, म्हणजे काय लिहिणार, आठ एक्स. या ठिकाणी थोडं पुसतोय, ठीक आहे. बघा आता याची व्हॅल्यू काय आली, समजा शून्य जर ठेवली आपण तर आठ x plus nine equal to शून्य. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का बरं मित्र? तर क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही, कारण का यामध्ये एक चल आहे पण याचं जास्तीत जास्त म्हणजे मॅक्झिमम इंडेक्स किती आहे तर काहीच नाही, म्हणजे एक असतं, ठीक आहे. म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही, त्यामुळं एच्या ऐवजी कधीच झिरो नसतंय. मग बीच्या ठिकाणी जर झिरो आलं तर ठीक आहे, ते क्वाड्रॅटिक इक्वेशन होऊ शकतंय. त्याचं पण एक उदाहरण बघूया. जसं की आता समजा पाच एक्सचा स्क्वेअर प्लस शून्य एक्स प्लस आठ लिहिलं इक्वल टू शून्य लिहिलं. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? तर समजा ह्याची व्हॅल्यू शून्य आली, मग ह्याला लिहायचंच नाही आपल्याला. म्हणजे पाच एक्सचा स्क्वेअर लिहिला प्लस आठ लिहिला इक्वल टू शून्य लिहिलं, म्हणजे पाच एक्सचा स्क्वेअर प्लस आठ यामध्ये जास्त एक चल आहे, एक्स ठीक आहे, त्याचबरोबर त्याचा मॅक्झिमम इंडेक्स किती आहे तर दोन आहे, म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. त्याचबरोबर बरोबर चिन्ह आहे, बरोबर, म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. त्याचबरोबर आपण जर इथं शून्य ठेवलं तर काय होऊ शकतंय बघूया. ठीक आहे, आता समजा आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. पाच एक्सचा स्क्वेअर प्लस नऊ एक्स प्लस शून्य इक्वल टू शून्य. आता इथे शून्य घेतलं, सीच्या ठिकाणी आपण काय केलं, शून्य घेतले, म्हणजेच पाच एक्सचा वर्ग प्लस नऊ एक्स इक्वल टू शून्य असं लिहू शकतो आपण. मग या ठिकाणी पण तुम्हाला दिसतंय एक चल आहे म्हणजे व्हेरिएबल आहे आणि मॅक्झिमम इंडेक्स किती आहे तर दोन आहे, म्हणजे या ठिकाणी हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. म्हणजे तुम्हाला मला वाटतं लक्षात आलं असेल की हे नेमकं क्वाड्रॅटिक इक्वेशन असतंय कसं. म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय असतंय तर त्यामध्ये एक चल असतंय, त्याचबरोबर मॅक्झिमम इंडेक्स किती असतंय तर दोन असतंय आणि ते समीकरण असते म्हणजे इक्वल टू चिन्ह असते. आता आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, इक्वेशन म्हणजे काय. आता इक्वेशन म्हटलं की काय असते बघा मित्रांनो, जसं की आता एक एक्झाम्पल घेऊया आणि तुम्हाला समजून सांगतो. आता हे इक्वेशन आहे, या इक्वेशन मध्ये बरोबर चिन्ह आहे, त्या ठिकाणी एक उजवी बाजू आहे आणि एक डावी बाजू आहे. म्हणजे बरोबर चिन्हाच्या आपल्या उजव्या हाताला जी बाजू आहे ती काय झाली उजवी बाजू, आणि डाव्या हाताला जी झाली बाजू ती डावी बाजू. म्हणजे ह्याला म्हणायचं लेफ्ट साइड, ह्याला म्हणायचं राईट साइड. ठीक आहे, मग लेफ्ट साइड आहे, राईट साइड आहे, चल आहे, मॅक्झिमम इंडेक्स आहे, पुन्हा नंतर याच्या ऐवजी शून्य नाही, दुसरा अंक आहे, मग याला काय म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि याचा जनरल फॉर्म ऑलवेज रिमेंबर. ठीक आहे, म्हणजे जनरल फॉर्म काय आहे मित्र, x square plus b x plus c equal to शून्य. ए बी आणि सी काय आहेत रे मित्र, रिअल नंबर. ठीक आहे, म्हणजे हे सगळं महत्वाचं आहे. आणि a not equal to zero म्हणजे एच्या ऐवजी कधीच झिरो नसते, याला काय म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. ठीक आहे, तुम्हाला जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल समजलं तर पुन्हा एकदा बघा आणि काय करा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला राहिलेला व्हिडिओ आपण राहिलेला जो भाग आहे तो पुढच्या भागामध्ये बघूया. जय हिंद.